नमस्कार मित्रांनो, मी प्रगती आमच्या नवीन चॅनलवर तुमचं खूप खूप स्वागत करते. तर मित्रांनो, सध्या मी माझ्या माहेरी आलेले आहे आणि त्याचं कारण असं झालं आहे की माझ्या हे जे मधलं बोट आहे ना, ते मिक्सरमध्ये गेलं होतं आणि त्याच्यामुळं जे आहे त्याला 5 टाके पण पडलेत. म्हणजे असं हे नाही करता येतं ते अजून व्यवस्थित आणि काम पण करता येत नाही मला. तर ऑफिसवरून पण सुट्टी घेतली आहे आणि सासरवरून पण सुट्टी घेतली आहे आणि इकडे माहेरी आले. तर आत्ता जे आहे दुपारचे 12:30 वाजलेत आणि माझं थोडंसं साफसफाईचं काम चालू आहे, कारण आईन ते जे आहेत ते शेतावर जातात. आमच्याकडे शेती वगैरे आहे गावाकडे, तर आईन ते शेतावर जातात, तर त्यांना काही जास्त वेळ नसतो, पटकन आवरून निघायला लागतं. त्याच्यामुळं थोडंसं साफसफाई सुरू आहे माझी घरातली. तर एका हाताने जमतं, म्हणजे दोन्ही हाताने तर नाही जमत, पण दोन्ही हाताने जे कामं करावं लागतात म्हणजे जसं स्वयंपाक वगैरे, तर ते नाही जमत आहे. आणि एका हाताने जसं झाडू मारणे वगैरे हे काम करते मी. संध्याकाळचे 5:30 वाजले, त्यांना अजून घरचे आलेले नाही आहेत, त्याच्यामुळे आता जे आहे शेळ्यांना खायला टाकते. हे भगवान.
संध्याकाळी आई आल्यावर आईने बनवले मस्त धपाटे. ज्वारीच्या पिठाचे मला खूप आवडतात, तर ज्वारीच्या पिठाचे धपाटे बनवले. मग मस्त आम्ही संध्याकाळी कढी आणि धपाटे खाल्ले. कढीसोबत धपाटे खूप छान लागतात, तर त्यासोबत खाल्ले. मित्रांनो, व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा. पहिल्यांदा चॅनलला असेल तर सबस्क्राईब पण करा.